कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण इकडे बनवणार आहोत राजमा. rajma चावल म्हटलं तर सगळ्यांना आठवण येते, म्हणजे राजमाची कुठली रेसिपी आहे म्हणून. तर मी एक सिंपल आणि सोप्या पद्धतीने बघूया. तर इकडे राजमा मी पंधरा तास भिजत घातलेले. मग सकाळी थोडंसं सोडा घालून कुकरमध्ये सहा किंवा सात शिट्या करून घेतले. मग त्यावेळी हा बरोबर परफेक्ट शिजले होते. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तमालपत्र, दालचिनी, काळे मिरी आणि लवंग, सुक्या दोन लाल मिरच्या, जिरे तेलामध्ये छान फ्राय झाले पाहिजे, म्हणजे त्याचा खमंग वास सुटले की मग नंतर ह्याच्यामध्ये कांदे कापून घालायचं. दोन कांदे इकडे मी घेतलेले बारीक कापून ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कांदा भाजले की मग त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची बारीक चिरलेली, हिरवी मिरची भाजून झाले की त्याच्यामध्ये दोन टोमॅटो इकडे घातले आहे बारीक कापलेले. पाहिजे असेल तर त्याचे ग्रेव्ही पण करून घालू शकतो. भाजी तयार झाले ना त्यावेळी दिसायला खूप टेस्टी आणि छान दिसतो, म्हणून बारीक कापून घालायचा. लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद, थोडंसं मीठ घालून ना फ्राय करण्यासाठी मीठ घालायचं. आता त्याच्यामध्ये दोन प्रकारचे तिखट घातले आहे, तिखटसाठी आणि एक कलरसाठी. गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, कसुरी मेथी सगळे घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आपण इकडे बघू शकता मस्त साईडला तेल सुटत आहे, हे बघा. आता ह्याच्यामध्ये छान मस्त मऊ शिजलेली राजमा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने आहे, लवकरात लवकर पण बनवून तयार होतो. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी गरम करून घालायचं, म्हणजे थोडंसं छान साईडला कट वगैरे येतो. बघू शकता खूप छान मस्त आपली राजमा तयार झालेली आहे. उकळी आणू द्यायचा. उकळी आले की मग छान मस्त हिरवीगार ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायचा आणि rajma चावल, चपाती, रोटी ती लास्टला राजमा मसाला असले तर घालायचा, नाही तर छोले मसाला घालून घ्यायचा. खूप छान टेस्टी बनतो. हा रेसिपी आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कसे झाले कळवा. Thank you.